हॅलो, नमस्कार. तर आज आपण आलो आहोत घंटाळी मैदान ठाण्यामध्ये. हे एक भव्य खरेदी महोत्सव 2024 आहे. तर हे आहे 5 ते 14 जानेवारीपर्यंत, सकाळी 11 वाजेपासून ते 9 वाजेपर्यंत हे रात्री ओपन असेल. तर इथं आता जर संक्रांती येते आहे, तर संक्रांतीसाठी आपण वाण म्हणून काय काय वस्तू देऊ शकतो त्या पण आपण इथं बघणार आहेत. आणि या महोत्सवामध्ये अजून काय आहे, तर हे भव्य खरेदी महोत्सव, इथं जर आपण वस्तू घेतली तर इथं आपल्याला कुपन मिळणार आणि त्याच्यावर लकी ड्रॉ जर निघाला, ते कुपन भरून द्यायचं, तर आपल्याला पैठणीही मिळू शकते. ठाणा स्टेशन ह्या साईडला आहे, तिथून 10 मिनिटावर हे घंटाळी देवीचं मंदिर आहे, तिथंच या मैदानामध्ये हे महोत्सव भरलं आहे. तर चला आता आज जाऊन आपण बघूया.
हे पण हे बघा ना, मस्त वाटतं ना.
छान आहे ना? हे कलरचे पण छान दिसतात.
ही जी मोतीची माळ होती ती 250 रुपयाला होती आणि ते मंगळसूत्र होतं ते 350ला होतं.
एका वेळेला 5 जणी घालू शकतात आणि 10 वेगवेगळ्या पद्धतीने घालता येतात. हे सगळे अमेरिकन डायमंडमध्ये.
अच्छा, त्यांची काय प्राइस आहे?
वेगवेगळी आपल्याकडे 200 पासून तर 650, 700, 1000 पर्यंतची रेंज आहे.
अच्छा.
मग गोल्डनमध्ये झुमके आहे, ट्रॅडिशनल मंगळसूत्र आहे, अमेरिकन डायमंडची मंगळसूत्र आहे, या बुगड्या आहेत, ब्रेसलेट्स आहेत, हे वेगवेगळे प्रकारचे सेट्स आहेत.
इथं गोल्डनमध्ये झुमके होते, ते 200 रुपयाला होतं. त्यानंतर अमेरिकन डायमंडचे मंगळसूत्र होते. तर आता डिझाईनप्रमाणे इथं प्राईज होती वेगवेगळी. नंतर नेकलेस होते गळ्यातले, मोठे पण मोठे पण होते. संस्कृती कलेक्शन याचं हे नाव. हे इथं पंजाबी सूट होते. तर साधारण सुरुवात यांच्याकडे 500 रुपयापासून होती. तर 500पासून मग पुढे 1500पर्यंत हे ड्रेस कलेक्शन होतं. नंतर साडी होती. नंतर इकडे पण कॉटनचे ड्रेस होते.
ब्लॅक कलरचा नाही का त्याने दाखवलेले फुला, सूर्यफूलच्या फुलांवाली वगैरे.
उपवासाचा डोसा आहे, 60 रुपीजला हे पाकिट होतं. ढोकळ्याचं होतं, मोदकांचं होतं.
अच्छा.
इको फ्रेंडली प्रोडक्ट आहेत, toxic chemical free, home care आणि पर्सनल केअर.
सगळे सगळे असे.
चकल्या 130 रुपये, 130 रुपयाला पाव. भाजणीच्या टेस्ट दाखवू तुम्हाला.
ही कितीला आहे?
350.
आणि ही वाली कलकत्तावाली?
1500.
हे तुम्ही पाणी किंवा काही फ्रुट्स वगैरे कट करून टाकलात आणि पाणी भरून डिफ्रीज केलं तर फेसला वापरता येतं.
हे ॲक्युपेंचरचे होते, 100 रुपयाला, 50 रुपयाला होते काही.
चांदीचा कुठला आहे? चांदी
हे चांदीचं हे हे बघा, हे लिक्विडचं आहे. तांबे पितळचे भांडे धुवायचं लिक्विड आहे. इझी क्लीन होतं.
म्हणजे फक्त हे करायचं आपल्याला.
नळाखाली पाण्यानं ओलं करायचं, 5-6 थेंब लिक्विडचे टाकायचे घास. नाही, यामध्ये भांड्यावर ओलं करून 5-6 थेंब टाकायचे घास.
लगेच निघतं ते.
120.
चांदीची. आणि ही?
ही 210.
नाही निघत नाही तरी ते.
म्हणजे ये 100 रुपये का ये 100 रुपये.
1050.
डबल बेड आहे. 1500 1600चे आहे बघा.
सगळे उभ्यामध्ये जाऊ दे, जेवढे लागतात तेवढे लागतात.
हे छान आहे ना?
कोण बोललं तर मग बघू.
हे लक्ष्मीचे आता नवीन निघालेत ना असे. हे आवडलं मला.
गुळाचा साखरेचा खरवस.
टेस्ट नको. कितीला आहे हे?
हा गुळाचा खरवस आहे, हा 150 आहे, हा 120 आहे.
अच्छा, कितीला आहे हा?
हा 150 रुपयाला पाव किलो. हे 20-25 रुपये, 20 ग्रॅमचं पॅकेट.
याच्यामध्ये मुळांना ब्रिदिंग करता येते, जी प्लास्टिक सिमेंटच्या कुंड्यांना करता येते. एक बॅग तुम्ही 9 ते 10 वर्षही वापरू शकता. आणि या आहेत व्हेजिटेबल फ्रिज बॅग.
ये 500.
ते काय त्याच्यामध्ये एवढंच आहे का?
त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही पालेभाज्या ठेवल्या की त्या 10 ते 12 दिवस पिवळ्या नाही पडणार. फळभाज्या 15 ते 16 दिवस. अद्रक, हिरव्या मिरच्या, लिंबू आणि फुलं एक महिना फ्रेश राहतात.
पंचगव्यापासून बनलेले आपल्या उदबत्त्या आहेत, कपधूप आहेत मॅम.
हे कसं आहे? कितीला आहे तो?
150ला एक आहे. त्याच्यामध्ये चंदन, गुगळ, कापूर आणि लोभनचं मिक्स मिश्रण आहे. हा गाईच्या शेणाचा बेस आहे. असा स्टँड असतो. कुठल्याही प्रकारे, कुठल्याही साईडने तुम्ही ह्याला बंद करा, पूर्ण जळतो. हा कपधूप आहे आणि ऑर्गॅनिक आहे, केमिकल कुठला यूज नाही. तुम्हाला त्रास होणार नाही कुठल्याच केमिकलचा. आणि मॅम, हे आपलं one of the best product आहे. गाईच्या शेणी आहेत ह्या. आपण जे अग्निहोत्र करतो ना, त्याच्या 22 आहुती जे वापरतो ना, त्याची मिक्स सामग्री करून हा बनवलेला आहे गाईचं शेण. धूप वाटीमध्ये आपण धूप टाकतो ना, तेव्हा ह्याचा एक तुकडा जरी टाकला ना, तरी आपल्या वातावरण पॉझिटिव्ह बनवलेले आहेत. हा स्ट्रॉंग आहे आणि हा माइल्ड आहे. हा ज्यांना धुराचा त्रास होतो ना, त्यांच्यासाठी आहे. ह्याचा तुम्हाला फ्रेग्रन्स नाही येणार, पण त्रास होत नाही.
मॅग्नेट्स आहेत सगळे.
कसे ते?
हे 100ला आहेत, हे 120, हे 200.
हे पण कानातले आहेत का?
बुगडी येते.
अच्छा, इकडे वर लावायचे ना?
खाली पण घालू शकता, वर 2 in 1 घालू शकता.
हं.
त्यानंतर इथं हे सगळे लोखंडाच्या वस्तू होत्या. हा बीडचा तवा होता, तर साधारण हा 1250चा होता. त्यानंतर ह्या बीडची कढई होती, ही होती 1600ची कढई होती ही, तर कॉस्टली होते थोडे. त्यानंतर हे आहेत रांगोळी, की जसं आता हे रांगोळीचे वेगवेगळे डिझाईनचे आकार आहेत, पावलं आहेत, या पट्टी आहेत जी आपण देवाऱ्यासमोर या रांगोळ्या काढू शकतो. हे नावाचे होते लिहिलेले, की अशीच आपण ठेवू शकतो. नंतर हे मॅग्नेट होतं सरस्वतीचं, हे खालचं पण मॅग्नेटच होतं. तर हे 100 रुपयाला होतं, जे काही तुम्ही ते घेणार असं.
त्यानंतर ह्या रांगोळ्या बघा तुम्ही, म्हणजे यांनी खाली प्लॅस्टिकचा कागदसारखं होतं आणि त्याच्यावर ह्या रिअल रंगोलीच होत्या ज्या त्या काढल्या होत्या या कलरने. हात लावून मी बघितलं तर ही रांगोळीच आपली बारीक रांगोळी होती. तर किती छान असं डिझाईन ही काढलेली आहे, पेंटिंग आहे बघा. स्वामींचा पण किती छान असा आहे. त्यानंतर हा पदर आहे, साडीचा पदर. इकडे पण बघा हे दांडिया खेळणारे फुलं पण खूप छान होते. मला खूप आवडलं हे. आता स्वामींचा पूर्ण जो होता तो 200 रुपयाचा होता. त्यानंतर ह्या होत्या काचेच्या समई, काचेचे करंडे, ही होती घंटी काचेची, ह्या सगळ्या काचेच्या वस्तू होत्या. त्यानंतर हे कासव, नंतर हे होतं दिवा आपला लावायचा काचेचा. तर छान होतं, मस्त होतं, मला आवडलं हे. आणि हा असं दिवा लावायचा आणि त्याच्यावर हे असं झाकण ठेवायचं. तर तिथं आपलं हे झाकणावर जे डिझाईन दाखवली आहे, जसं स्वामींचा आहे, तर याचं अंधारात जर आपण हा लावला दिवा तर याचं जे छायाचित्र आहे ते भिंतीवर आपल्याला उमटताना दिसते. त्यानंतर साड्या होत्या इकडे, मलमलच्या होत्या, कॉटनच्या होत्या. हे पारिजातकची साडी, त्यानंतर ही आहे सूर्यफूलची साडी. तर याच्यामध्ये ब्लॅक पण कलर येतो. तर हे असे वेगवेगळे कलर होते, खूप छान होत्या. तर या साड्या होत्या 1200-1500च्या साड्या होत्या. आता संक्रांत आली, मकर संक्रांत, त्यासाठी या आहेत ब्लॅक कलरच्या साड्या. तर बघा ही आहे हँड प्रिंट केलेली, म्हणजे प्रिंट नाही आहे, हाताने ते काढलेलं आहे त्यांनी, ते हाताने कलरिंग केलेलं आहे. तर त्याच्यातली ही एक साडी मी त्यांना सांगितली की दाखवा ओपन करून. तर हा कपडा जो होता ना एकदम मऊ होता, खूप असा सॉफ्ट होता अंगाला, असं वाटणार पण नाही की आपण साडी घातली आहे. आणि याच्यावर हे जे हँड पेंटिंग केलेलं आहे ते किती एकदम सुपर दिसत होतं, मस्त वाटत होते. त्यानंतर हे काही जेली होती इकडे, खाण्यासाठी पदार्थ होते. नंतर हे आईस बॅग होत्या. ही होती शेकायची बॅग होती जेलीची, की ती 5 मिनिटात गरम होत होती. त्यानंतर याच्यामध्ये बर्फाचं पाणी म्हणजे साधं थंड पाणी टाकायचं आणि आपल्याला लागलं काही वगैरे तर त्याच्यावर आपण हे शेकू शकतो. त्यानंतर हे होते परफ्यूम. तर इथं छोटे छोटे 100 mlचे होते, तर ते 99ला होते. 10 mlचे 99ला होते, 50 mlचं होतं 399ला, 30 mlचं होतं 299ला. तर इथून मला एक परफ्यूम मी टेस्ट केले हे, तर मला आवडला, तर मी इथून एक परफ्यूम घेतला 99चा, 10 mlचा मी परफ्यूम घेतला. तर यांचा ॲमेझॉनवर पण हे सेल करतात, तर त्यांची ते साईट आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकतात.
मग पुढचा स्टॉल होता तो लाकडी खेळण्यांचा. तर ही भातुकलीची खेळणी आहेत, लाकडी खेळणी ती इथं मिळत होती. त्यानंतर धूप होतं, खूप सारी लाकडी खेळणी होती, शोपीस पण होते इथं ठेवायला, बैलगाडी होती लहान मुलांसाठी, आपण हे शोपीस ठेवू शकतो असे होते. मसाल्याचा डबा होता, चपातीचा डबा होता, छोटे खेळणे होते, फळं होते, फ्रूट्स होते, लाकडी कंगवा होता, लाकडी विळी होती, पोलपाट होतं, चमचे होते लाकडाचे.
उडीद, लसूण.
एकदम टेस्टी आहे तो. 200चा आहे ते, 400 ग्रामचं पॅकेट. आणि हे लाटलेलं येतं, त्याच्यामध्ये उडदाची डाळ, लसूण, मिरची आणि जिरं मिक्स हँडमेड.
ही बुंदी का बाजरी आहे?
ही ज्वारी आहे, रोस्टेड ज्वारी.
ज्वारी. हां.
टेस्ट करा. हे भाजू पण शकता, तळू शकता मॅडम.
बाजरीचा चिवडा.
ज्वारी आहे.
ते गहू येतात भाजलेले तसं का?
हे ज्वारी आहे आणि ही बाजरी आहे. टेस्ट बघा ना त्याची कशी आहे. मॅडम, हा पापड सगळ्यांना आवडेल घरामध्ये, सांगतो तुम्हाला, सगळ्यांना आवडेल. तुम्ही तळून द्या, भाजून द्या. आम्ही टेस्टिंगला ठेवतो, पण नेमकं माझ्याकडे चिमटा नाही आणलेला असं आहे.
किती असतात क्वांटिटी? किती असते?
एकदम रनिंग. त्याच्यामध्ये 35, 40, 45 अशी बसतात. साईज मोठी आहे ना, त्याच्यामुळे थोडे कमी बसतात पापड. आणि
हा, व्हॅक्यूम क्लीनर आहे त्याला.
हा आणि हा
याला ते चार्जिंग करायचं इलेक्ट्रिकवरती, आपल्या मोबाईलच्या अडॅप्टरवरती चार्जिंग करा आणि याला ते असं लावायचं. विंडोच्या स्लायडिंग वगैरे साफ करतो ना, ते स्लायडिंग वगैरे छान साफ करायला वापरता येईल ते तुम्हाला. हे काय आहे? ते ओलं करून वापरायचं स्कॅनिंग विंडोच्या ट्रॅकमध्ये. त्याला ब्रश लावा ताई. हे विंडोच्या स्लायडिंग, कार स्लायडिंग साफ करा. कम्प्युटरच्या कीपॅड, मोबाईलच्या कीपॅड वगैरे ते साफ करायला वापरता येईल तुम्हाला.
अच्छा.
त्याला काढायचं आहे, मोठ्या आकारचा कचरा असतो ना, ते आतमध्ये जमा होतो. बारीक धूळ, सिमेंट डस्ट असते, ती याच्यावरती जमा होते. काढायचं, वॉश करा आणि पुन्हा वापरता येईल.
आता या पिशव्या कुठे ठेवल्यास का? हां.
हे पण 50ला का नावाचे?
हो, हे पण 50, मोठे 80.
अच्छा, ही मोठी साईजची 80.
80.